नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. अंबड ESIC हॉस्पिटलचा भोंगळ कारभार. राज्य कामगार विमा दवाखान्यात दुपारी डॉक्टर साहेबच गैरहजर. सविस्तर वृत्त असे की नाशिक येथील अंबड MIDC मध्ये कामगारांसाठी असलेले विमा दवाखान्यात दुपारी डॉक्टरच हजर नसल्याने नागरिकांमध्ये असंतोषाची लाट पसरली. या प्रसंगी दुपारी छावा क्रांतीवीर कामगार सेना उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष योगेश पाटील हे दुपारी एका कामगाराला दवाखान्यात उपचाराकरता घेऊन गेले असता तेथे बरेच कामगार योगेश पाटील यांना बंद दवाखान्यासमोर थांबलेले दिसले. त्यावेळी योगेश पाटील यांनी संबंधित ASIC प्रशासनाच्या वरिष्ठांना कॉल करून वस्तुस्थिती त्यांच्या निदर्शनात आणून दिली व यानंतर जर डॉक्टर दवाखान्यात टाईमवर हजर नसले तर छावा क्रांतीवीर सेना उग्र स्वरूपाचे आंदोलन करेल, असा इशारा सुद्धा छावा क्रांतीवीर कामगार सेना उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष योगेश पाटील यांनी दिला. त्याप्रसंगी नितीन दाभाडे व आदी कामगार उपस्थित होते.
जय शिवराय. मी योगेश पाटील, छावा क्रांतीवीर सेना कामगार आघाडी उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष. आज मी SIला आलो होतो. म्हटलं चला MIDC आलो होतो, चला SI हॉस्पिटलकडे जाऊन येऊ. आमचे मित्र नितीन सोनार यांचा SI गाडी यांचा काहीतरी प्रॉब्लेम होता. त्या संदर्भात मी SI हॉस्पिटलला आलो. डिस्पेन्सी, अंबड डिस्पेन्सीला. अंबड डिस्पेन्सीचा टाईम आहे हे 1 ते 2 जेवणाचा टाईम आहे असं सांगतात ते, पण 2 वाजले, इथं डॉक्टर अवेलेबल नाही. इथं आलो तर बरेच असे कामगार वर्ग आहे जे आज ड्युटी सोडून ड्युटीच्या टायमात ना कसं तरी तब्येत बरी नाही म्हणून SIC भरतो आपण, तर SIC treatment घेऊ. त्या संदर्भात इथं कोणाचे पाय फ्रॅक्चर असे कामगार खाली बसले, पण इथं डॉक्टर आता 2:15 झाले तरी डॉक्टर अवेलेबल नाही. डॉक्टर ते म्हणतात डॉक्टर येतील, म्हणजे डॉक्टरना टाईमाचं काही बंधन आहे का नाही? कामगार वर्ग आज SI भरतोय की आपल्याला शासनाकडून काहीतरी फॅसिलिटी भेटतील. SI भरून फक्त इथं खुर्च्या खालीसाठी आहे का? आता लंच टाईम होता 1 ते 2, तर ते 1 ते 2च्या टाईममध्ये SIचा वरचा पण डॉक्टर कॅबिनचा फॅन चालूच आहे का? त्याला लाईट बिल नाही येत का? म्हणजे शासनाचे पैसे असे व्यर्थ घालायचे का? आज कामगारांना काही फॅसिलिटी नाही. 2:30 वाजत चालले तरी डॉक्टर इथे अवेलेबल राहत नाही. फक्त हा भोंगळ कारभार चालू आहे. याच्यावर SI प्रशासन लक्ष देऊन डॉक्टरांचा काही बंदोबस्त करावा, यांना टाईमावर करावा. आता हे आम्ही आमच्या डोळ्यानं पाहिलं तर सर्वसाधारण कामगार यांना कसं न्याय भेटन? 2-2 तास इथे येऊन बसायचं आणि डॉक्टर अवेलेबल नाही. डिस्पेन्सरीला 2 डॉक्टर सांगता, इथे एकच डॉक्टर अवेलेबल राहतो. याच्यावर फक्त SI प्रशासन लक्ष द्यावं, अन्यथा छावा संघटनेला पुढचं पाऊल आता उचलावं लागेल. जय छावा.